नमस्कार, Archana's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण अगदी परफेक्ट प्रमाण वापरून मस्त असा गोडाचा शिरा बनवतोय. तर हा शिरा जो आहे तो अगदी छान मऊ लुसलुशीत अगदी मुगडाळीच्या हलव्याप्रमाणे तयार झालेला आहे. जर शिरा करताना त्याचं जे प्रमाण आहे ते चुकलं तर शिरा एकतर चिकट होतो किंवा कोरडा होतो. तर असं होऊ नये यासाठी ते अगदी परफेक्ट प्रमाण मी वापरलेलं आहे. तर हे प्रमाण वापरून अगदी मऊ लुसलुशीत शिरा कसा करायचा हे आपण पाहूयात. तर इथं मी एक जाडतळ असलेली कढई घेतलेली आहे आणि या कढईमध्ये एक वाटी जाड रवा घेतलेला आहे. तर शिरा बनवताना शक्यतो जाड रव्याचा वापर करायचा, यामुळे शिरा अगदी छान होतो आणि त्याला टेक्स्चरही छान येतं. तर सुरुवातीला तो अगदी मंद गॅसवर आपल्याला कोरडा भाजून घ्यायचा आहे, साधारणपणे एक 5 मिनटं. 5 मिनटं मी याला छान कोरडा भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण तूप टाकणार आहोत. तर तूप इथं मी घट्ट घेतलेलं आहे, तुम्ही वितळवून देखील घेऊ शकता. तर साधारणपणे एक वाटी रव्यासाठी पाऊण वाटी इथे मी तूप घेतलेलं आहे. आता तुपाचं प्रमाण ते थोडं तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता, पण एक वाटी रव्यासाठी तुम्ही पाऊण ते एक वाटी तूप वापरू शकता. तर सुरुवातीला आता आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. रवा गरम असल्यामुळे तूप लवकर मेल्ट होतं आणि छान असं पातळ होऊन ते रवा छान त्यात भाजला जातो. तर सुरुवातीला 5 मिनटं कोरडा भाजायचा आणि त्यानंतर तूप टाकून त्यात छान भाजून घ्यायचं. तर एकजीव झालेला आहे तूप आणि रवा आणि अगदी छान असं याला मंद गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम जी आहे ती कुठेही मोठी करायची नाही आहे, तर मंद गॅसवरच रवा भाजून घ्यायचा आहे. तर आता आपण पुढची तयारी पाहूयात. तर इथे मी एक मोठं भांडं घेतलं, यामध्ये एक वाटी मी दूध घेतलेलं आहे. आता वाटी इथे ज्या वाटीने रवा घेतले त्याच वाटीने मी एक वाटी दूध आणि 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि एक वाटी साखर घेतलेला आहे. आता इथं तुम्ही संपूर्णपणे दूध वापरू शकता किंवा संपूर्णपणे पाणी वापरू शकता. फक्त एक वाटी रव्यासाठी 3 वाट्या पाणी किंवा दूध घ्यायचं आहे. त्यात थोड्याशा केसरच्या काड्या टाकल्या होत्या आणि ते दूध आता आपल्याला अगदी छान असं उकळायला ठेवायचं आहे, म्हणजे गरम करायला ठेवायचं आणि एक उकळी आणायची आहे. तर इथं तुम्ही रवा पाहू शकता, अगदी तूप जे आहे ते पातळ झालेलं आहे आणि जसं फेस येतो अगदी त्या पद्धतीने फेस आल्यासारखं टेक्स्चर झालेलं आहे. आता याला आपल्याला असंच मंद गॅसवर छान असं भाजून घ्यायचं आहे अजून 4 ते 5 मिनटं, थोडासा डार्क रंग येईपर्यंत. तर अगदी हलकासा याला छान रंग आलेला आहे, तूपही बाजूला झालेला आहे. आता यामध्ये जे गरम केलेलं दूध होतं ते टाकायचं आहे. तर अगदी काळजीपूर्वक टाकायचं आहे, कारण खूप शिंतोडे अंगावर उडू शकतात. तर सुरुवातीला मी अर्धं टाकलेलं आहे, कारण ते खूप बाहेर येऊ शकतं, त्यामुळे तर अर्धं टाकलेलं आहे. थोडंसं मिक्स करून घ्यायचं या पद्धतीने. छान मिक्स झालं की मग आता यामध्ये जे उरलेलं दूध आणि साखरेचं मिश्रण होतं ते टाकून घ्यायचं आहे आता आपल्याला. तर सुरुवातीला हे छान ढवळून घेऊयात. आता ज्यावेळेस आपण दूध उकळत असतो, दूध छान त्यात साखर मेल्ट करून घ्यायची आणि मग ते मिश्रण यात टाकायचं आहे आणि छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये मी आवडीप्रमाणे काजू, बदाम आणि वेलची पावडर घेतलेली आहे, ते टाकून घ्यायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स झाल्यानंतर याला झाकण लावून एक छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. तर साधारणपणे एक 5 मिनटं मस्त अशी दणदणून वाफ काढून घ्यायची आहे. तर गॅसची फ्लेम जी आहे ती अगदी मंद ठेवायची आणि मंद फ्लेमवर आपल्याला छान अशी वाफ काढायची 5 मिनटं. तर 5 मिनटात अगदी मस्त रव्याने जे काही दूध आणि पाणी होतं ते सगळं शोषून घेतलेलं आहे आणि खूप छान मऊ लुसलुशीत असा हा इथं आपला शिरा तयार झालेला आहे, जो चवीला अप्रतिम लागतो, इतका भन्नाट होतो हा शिरा. आणि इथं जे काही प्रमाण सांगितलेलं आहे ते अगदी परफेक्ट आहे. हेच प्रमाण वापरून तुम्ही मस्त असा शिरा बनवू शकता. गरम गरम शिरा लगेचच सर्व करायचा आहे, खूप भारी लागतो. तर आपण तो आता सर्व करूयात. तर इथे मस्त मी शिरा सर्व करते. खूप छान असा शिरा तयार झालेला आहे, अगदी दाणेदार असा शिरा तयार झालेला आहे आणि प्रमाणही अगदी परफेक्ट वापरलेलं आहे. हेच प्रमाण वापरून तुम्ही मस्त असा हा शिरा बनवा. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.